जे फॉर्म भरलेत, मग त्याचा अजून काही वाटप साहित्य झालेलं नाही आहे. त्यानंतर जल जीवन मिशनची कामं बरीच अपूर्ण आहे, ती लवकरात लवकर पूर्ण करावी अशी माझी विनंती आहे. त्यानंतर सांस्कृतिक भवन जी मंजुरी आहे ना साहेब, किंवा स्टेटला आहे, तर ते जिल्हा स्तरावरच व्हावं. त्याचबरोबर आश्रमशाळा दुरुस्ती आहेत, त्यासुद्धा एटीस लेवल किंवा स्टेटला आहे, तर ते जिल्ह्याला दिले तर आपल्याला लागणारे करता येतील. त्यानंतर देहरे धार्मिक स्थळ अर्ज दिलेला आहे, अजूनपर्यंत घोषित झालेला नाही. आणि हे क्रीडांगणाचं मग असं मी सांगितलं जव्हार मोखाडा वगैरे, तर
सन्मान्य सदस्य हरिश्चंद्रजी भोईर, तुम्ही आता बरेच मुद्दे मांडले. त्या त्या डिपार्टमेंटकडे पत्र त्याची कॉपी माईक मला द्या.
हो हो
मी पाठपुरावा करून तिथून उत्तर काय आलं मला ते पण तुम्हाला सांगेन आणि गरज पडली तर मंत्रालयात मिटिंग लावू.
हो चालेल.
सन्माननीय आमदार विलास चित्तारे.